नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. 2 दिवसांपूर्वी मी मार्कवाईज आणि कास्ट वाईज कट ऑफचा व्हिडिओ टाकलेला होता. तो संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये खूप पाहिला गेला. या व्हिडिओमध्ये मी माझा मोबाईल नंबर दिलेला होता. मला असं वाटलं नाही की हा व्हिडिओ इतका लोकांना आवडेल आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामधून इतके फोन्स आणि कॉल्स मला येत आहेत. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये इतका माझा मोबाईल फोन कधीच वाजलेला नव्हता. मला माहिती नव्हतं की मी जी माहिती सांगत आहे ती लोकांना इतकी खरी आणि विश्वसनीय वाटेल. मी तुम्हाला सांगतो, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला प्रत्येक शब्द आणि शब्द खरा आहे. आणि ज्या वेळेला मी अभियोग्यता धारकांशी बोलत होतो, त्यांच्या प्रश्नांची उत्तर देत होतो. सध्याही हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना आता मला 3 वेळा थांबावा लागणार आहे, लागला आला आहे. मी तो पुन्हा 3 वेळा थांबून आता तुमच्यासोबत बोलत आहे. आता मोबाईल फ्लाईट मोडवरती टाकलेला आहे. इतके फोन आपण करत आहात, म्हणजे आपण जो विश्वास आमच्यावरती टाकलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. काही प्रश्न हे मला वारंवार म्हणजे इतक्या वेळाला आता मेसेज आलेले आहेत, मला असं वाटलं की त्या संदर्भामध्ये मी एक सविस्तर व्हिडिओ बनवून टाकतो, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्याच मनामधले प्रश्नांची उत्तरं कास्टवाईज आणि मार्कवाईज तुमच्या लक्षात येतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, सारिकाताईंनी मला प्रश्न विचारलेला आहे की त्यांना ओपन कॅटेगरीमध्ये 111 मार्क आहेत. आता तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल, बघा मी कॅटेगरी वाईज या ठिकाणी मार्क्स लिहिलेले आहे, तर तुमचासुद्धा स्कोर याच्या आजूबाजूला कुठेतरी 100% असेल, तर तुमच्याही प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. बघा, सारिकाताईंनी मला विचारले की ते ओपन कॅटेगरीमध्ये त्यांना 111 मार्क आहेत, त्यांचा फर्स्ट आणि पेपर दोन्हीही, सेकंड पेपर दोन्हीसुद्धा ते पास आहेत आणि त्या महिला आरक्षणाचा त्यांना फायदा होईल का? तर बघा, त्यांनी जे शिक्षण सांगितलेलं आहे ते माझ्याकडे लिहिलेलं आहे, त्यांचं MA B.Ed झालेलं आहे. आता बघा, MA B.Ed आणि D.Ed झाल्याच्या नंतर ठीक आहे, त्यांना त्या ठिकाणी कुठपर्यंत संधी आहे, तर त्यांना पहिलीपासून तर थेट 12वीपर्यंत संधी आहे सारिकाताईंना. म्हणजे जवळपास तुमचीसुद्धा परिस्थिती अशासारखीच असू शकते. तर बघा, अनेकांना काय वाटतं की फक्त 111 मार्क आहे तर त्यांचं सिलेक्शन होईल की नाही, परंतु त्यांचा पेपर फर्स्ट आणि सेकंड दोन्ही पास असल्या कारणामुळं त्यांना जो स्कोप आहे तो खूप मोठा आहे. ठीक आहे, तर त्यांच्यामुळं त्यांच्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की ते महिला आरक्षणाचा जर त्यांचा फायदा झाला, तुमचाही असू शकतो, तर त्यांना 111 मार्क जरी असले तरीसुद्धा जिल्हा परिषदेला सिलेक्शन होण्याची संधी आहे. का बरं? कारण की त्यांचा पेपर फर्स्ट पास आहे. जर तिथे कॉम्पिटिशन जास्त वाढली तर पेपर सेकंडसुद्धा पास आहे. तिथे जर कॉम्पिटिशन वाढली तर त्यांचं MA आहे, म्हणजे त्यांना 6वी ते 8वी विथ इंटरव्ह्यूच्या सुद्धा जागा येऊ शकतात. त्याच्यानंतर 9वी ते 10वीच्या सुद्धा जागा येतात. MA असल्या कारणामुळे त्यांना 11वी 12वीसाठी सुद्धा जागा येतात. तर त्यामुळे त्यांना खूप मोठा स्कोप आहे. त्याच्यामुळे शिक्षण भरतीमध्ये त्यांना जरीही 111 मार्क असले ओपन कॅटेगरीमध्ये तरीसुद्धा त्यांना जॉब लागण्याची संधी खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. दुसरं उदाहरण घेऊया आपण, SC कॅटेगरीमध्ये 101 मार्क आहेत संदीप दादांना. त्यांनी असा प्रश्न विचारलेला आहे की त्यांचा सेकंड पेपर पास आहे, त्यांचं क्वालिफिकेशन MA B.Ed आहे, ठीक आहे, सेकंड पेपर पास आहे, तर त्यांना किती चान्सेस आहेत? तर बघा, SC कॅटेगरीमध्ये जर 101 मार्क असतील आणि जर त्यांचा सेकंड पेपर पास असेल कशामध्ये, म्हणजे सामाजिक शास्त्रांमध्ये, तर त्यांची लागण्याची शक्यता 100% आहे, 101 मार्क असले तरीसुद्धा. आता त्यांना कॅटेगरी म्हणजे चान्सेस कुठं कुठं आहेत हे बघा. पहिला चान्सेस 6वी ते 8वीपर्यंत, त्याच्यानंतर 9वी ते 10वीपर्यंत आणि MA असल्याकारणामुळं पुन्हा चान्स कुठं आहे 11वी 12वीपर्यंत. आता काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना ह्याच रेंजमध्ये मार्क्स आहेत, त्यांची कॅटेगरी वेगळी असू शकते, ठीक आहे, आणि त्यांचा पेपर फर्स्टही पास असू शकतो आणि सेकंडही पास असू शकतो. फक्त MA B.Ed जागी त्यांचं BA B.Ed झालेलं असू शकतं किंवा BSc B.Ed झालेलं असू शकतं. जर बघा आता त्यांचं BA B.Ed आणि BSc B.Ed झाल्याच्या नंतर त्यांचा फर्स्ट आणि सेकंड पेपर दोन्ही पास असतील तरीसुद्धा त्यांना फर्स्ट पेपरचा काहीही उपयोग होणार नाही, कारण की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार फक्त आणि फक्त D.Ed झालेले विद्यार्थीच त्या ठिकाणी पात्र ठरतात पहिले ते चौथी पाचवीसाठी. तर या ठिकाणी फर्स्ट पेपरचा उपयोग त्यांना होणार नाही, त्याच्यामुळे त्यांची कॉम्पिटिशन तिथे संपली, जरी त्यांचा स्कोअर चांगला असला तरीसुद्धा. मग जर ते सेकंड पेपर पास असतील तर त्यांना 6वी ते 8वी आणि BA आणि BSc असल्या कारणामुळे 9वी 10वीचा चान्स आहे. त्यांच्या कॅटेगरीमध्ये त्यांच्या विषयानुसार, मग ते मॅथ्स सायन्स असेल किंवा सामाजिक शास्त्र असेल, त्यांना जर समजा विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं नाही, याच्या ठिकाणी कोणतीही कॅटेगरी असू द्या, जरी त्यांचं सिलेक्शन विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये झालं नाही तरीसुद्धा त्यांना विथ इंटरव्ह्यूमध्ये संस्थांची प्रिफरन्सेस 100% येतील म्हणजे येतील. ठीक आहे, जरी तुमचा स्कोअर 101 किंवा ह्या रेंजमध्ये असला तरीसुद्धा तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये असं एज्युकेशन असताना 100% तुम्हाला ते विथ इंटरव्ह्यू प्रिफरन्सेस येणार म्हणजे येणार. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि काही जणांना वाटत असेल की हा फक्त व्ह्यू वाढवण्यासाठी करतो, तर माझा हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. ज्या दिवशी प्रिफरन्सेस येतील त्या दिवशी गुरुजन चॅनल तुम्हाला आठवेल की नाही हे सरनं सांगितलं होतं, ते खरं सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर बघा तिसरा जो प्रश्न मला विचारलेला आहे, हा प्रश्न ST कॅटेगरीमधून 98 मार्क आहेत त्यांना, पेपर फर्स्ट आणि सेकंड पास आहेत. मला रोशनीताईंचा हा प्रश्न आहे. मी हे सगळे प्रश्न लिहूनच घेतले कॅटेगरी वाईज, OBC, NT आणि VGS सुद्धा आपण बघणार आहोत. रोशनीताईंचा असा प्रश्न आहे की त्यांना 98 मार्क्स आहेत, फर्स्ट आणि सेकंड पेपर ते पास आहेत, MA B.Ed त्यांचं झालेलं आहे, तर त्यांना चान्स आहे का? बघा आता ST कॅटेगरीमध्ये महिला आरक्षणाचा त्यांना 100% फायदा होईल. फर्स्ट आणि सेकंड पेपर पास असल्या तर त्यांचं D.Ed आहे, म्हणजे काय तर त्यांना पहिले ते पाचवीसाठी सुद्धा संधी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना सहावी ते आठवीसाठी सुद्धा संधी आहे. बघा आता ST कॅटेगरीमध्ये महिलांमध्ये 98 मार्क असताना D.Ed करून पहिला पेपर पास असणाऱ्या किती महिला आहेत त्यांच्यामध्येच फक्त त्यांची कॉम्पिटिशन राहणार आहे. त्यामुळे त्यांना निश्चितच जरीही 98 मार्क असले तरीसुद्धा जिल्हा परिषदेला सुद्धा संधी आहे. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, <coughs> जर समजा त्यांचा कट ऑफ इतक्यापर्यंत खाली आला नाही, तरीसुद्धा विथ इंटरव्ह्यूमध्ये त्यांना 6वी ते 8वीसाठी संधी आहे. तुम्ही म्हणाल की सर, जर त्यांचा पहिला पेपर पास आहे तर संस्थेवरती पहिली ते पाचवीसाठी संधी त्यांना येणार नाही का? तर एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या पहिले ते पाचवीच्या शाळा आहेत, मराठी शाळा, तर त्या जास्तीत जास्त जिल्हा परिषदेच्या आहेत. संस्थांच्या ज्या शाळा आहेत तर किंवा संस्था आहेत तर त्या फक्त पाचवीपासनं 12वीपर्यंत जास्त आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये जर एखाद्याचा पहिला पेपर पास असेल आणि त्यांना कितीही चांगला स्कोअर असेल, जिल्हा परिषदेला सिलेक्शन झालं नसेल तर त्यांना विथ इंटरव्ह्यूमध्ये संस्था येण्याची शक्यता खूप कमी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना 6वी ते 8वी जिल्हा परिषद झालं नाही परंतु चांगला स्कोअर आहे तर त्यांना विथ इंटरव्ह्यूमध्ये संस्था येण्याचे हमखास चान्सेस आहेत. कारण की जिल्हा परिषदेच्या शाळा 6वी ते 8वीच्या आता कमी झालेल्या आहेत. विद्यार्थीची जी संख्या आहे जिल्हा परिषदेमधली तर ती खूप कमी आहे. काही तालुक्याच्या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा ही 10वी किंवा 12वीपर्यंत तुम्हाला आढळून येईल, दिसून येईल. PCMC असेल, त्याच्यानंतर PMC असेल, BMC असेल, या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या जवळपास नाच्या बरोबर आहेत. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये निश्चितच <clears throat> आहेत त्या ठिकाणी. आता बघा, SEBCमध्ये 96 मार्क्स आहेत तर कुणाल दादाला 96 मार्क्स आहेत SEBC कॅटेगरीमध्ये आणि त्यांचं एकही पेपर पास नाही आहे. त्यांचं शिक्षण झालेलं आहे MSc B.Ed. तर त्यांचा असा प्रश्न होता की मला चान्स मिळू शकतो का? आता बघा त्या ठिकाणी जर समजा SEBC कॅटेगरीमधले त्यांच्यासमोर ज्यांना जास्त मार्क आहेत असे उमेदवार जर समजा D.Ed किंवा BSc B.Ed असले आणि ह्यांचं MSc पुन्हा कोणत्या विषयामध्ये, जर समजा आपण कन्सिडर केलं बॉटनी असेल, झुलॉजी असेल, केमिस्ट्री असेल, मॅथ्स असेल, फिजिक्स असेल किंवा अन्य एखादा विषय असेल, तर त्या विषयामध्ये SEBC कॅटेगरीमध्ये ह्या मार्कांच्या समोर बघा, मी पुन्हा एकदा सांगतो, जर समजा त्यांचं MSc झालं असेल बॉटनीमध्ये, म्हणजे ते बायोलॉजी शिकवू शकतात 11वी 12वीला. आता त्यांना कुठपर्यंत संधी नाही आहे, पहिली ते पाचवी संधी नाही, त्याच्यानंतर सेकंड पेपर पास नसल्यामुळं 6वी ते 8वी संधी नाही, पुन्हा 9वी 10वीला संधी आहे का, तर हो, 11वी 12वीला संधी आहे का, तर हो. जर समजा SEBC कॅटेगरीमध्ये मग त्यांना जास्त चान्सेस कुठे आहेत, 9वी 10वीला आहेत का, नाही, जास्त चान्सेस त्यांना 11वी 12वीसाठी आहेत. बॉटनी या विषयामध्ये SEBC कॅटेगरीमध्ये 96पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी किती आहेत, त्यांच्या पुढं किती आहेत ते पाहावं लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यानुसार मला असं वाटतं की त्यांना विथ इंटरव्ह्यूमध्ये 100% प्रिफरन्सेस येतील, म्हणजे येतील, डंके की चोट पर येऊ शकतात. पुढचा प्रश्न घेऊयात आपण. EWS कॅटेगरीमध्ये फक्त 90 मार्क आहेत. आता साहजिकच मुलांना वाटते बा इतके जास्त मार्क्स आहेत, आपली तर रँक खूप खाली आहे, 50,000च्या जवळपास आपली रँक येत आहे. मग यांनी काय म्हटलं मला की दादा माझा पहिला पेपर पास आहे, सेकंड पेपर मी पास नाही आहे, आणि त्यांचं MA जे आहे ते 2 विषयामध्ये आहे, यांचं D.Ed झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे. आता बघा यांचं D.Ed B.Ed दोन्ही झालेलं आहे, पहिलाच पेपर पास आहे, त्याच्यामुळे 1 ते 5साठी ते एलिजिबल आहेत का, हो. 6वी ते 8वीसाठी एलिजिबल आहेत का, ते हे खालचं दिसणार नाही तुम्हाला. ठीक आहे, हे इथं लिहितो मी.
बघा आता हे शेवटचे, याच्यामध्ये पहिला पेपर पास असल्यामुळं त्यांना ते पहिली ते पाचवीसाठी प्रिफरन्सेस त्यांना 100% येतील. सेकंड पेपर ते पास नाही आहे, त्याच्यामुळं सहावी ते आठवीसाठी येईल का? नाही. त्यांचं MA किती विषयांमध्ये आहे? 2 विषयांमध्ये आहे. स्कोअर किती आहे? फक्त 90 मार्क आहे. तरीसुद्धा त्यांचं 2 विषयामध्ये MA असल्याकारणामुळं त्यांना प्रिफरन्सेस येऊ शकतात. ठीक आहे, विथ इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा येऊ शकतात, EWS category असल्याकारणामुळं विदाऊट इंटरव्ह्यूसुद्धा येण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये त्यांचं D.Ed सुद्धा आहे आणि B.Ed सुद्धा आहे, त्यामुळे त्यांना फर्स्ट याचे प्रिफरन्सेस येतील, त्याच्यानंतर नववी दहावीची प्रिफरन्सेस येतील आणि अकरावी बारावीची प्रिफरन्सेस येतील. मग तुम्ही म्हणाल सर जर 90च मार्क आहे तर सर्वात जास्त शक्यता कुठे आहे सिलेक्ट होण्याची? तर बघा त्यांची इथे शक्यता कमी आहे, इथे शक्यता जवळपास नाच्या बरोबर आहे, परंतु या ठिकाणी चान्सेस आहेत. EWS कॅटेगरीमध्ये त्यांचं MA ज्या 2 विषयांमध्ये पूर्ण झालेलं आहे अशी किती विद्यार्थी आहेत त्यांच्या कॅटेगरीमध्ये त्यांच्यासमोरचे 90 मार्कांच्या पुढं खूप कमी असतात. त्यामुळं जरी त्यांना 90 मार्क असले तरीसुद्धा त्यांना संधी आहे. अशाच पद्धतीने आपण OBC, NT आणि VJ कॅटेगरीसाठी सुद्धा म्हणू शकतो. जर समजा मी या ठिकाणी EWSच्या ठिकाणी किंवा STच्या ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी उदाहरण घेतलं असतं कुठलंही एक, ठीक आहे, एक सोपं उदाहरण घेऊया 3साठी जे ॲप्लिकेबल होईल तिघांनासुद्धा. ठीक आहे, समजा एखादा कॅन्डिडेट आहे तो OBCमधला आहे, NTमधला आहे किंवा VJमधला आहे. ठीक आहे, यांना कुठल्याही पद्धतीचं पॅरलल आरक्षण नाही आहे आणि त्यांचा स्कोअर समजा आहे आपण कन्सिडर करूयात 97 मार्क. ठीक आहे, आता आपण 2-3 प्रकारातले उमेदवार बघू ज्यांचा फर्स्ट पेपर पास आहे. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा फर्स्ट पेपर पास आहे, सेकंड पेपर सुद्धा पास आहे, आणि काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा फर्स्ट पेपर पास नाही आहे आणि सेकंड पेपरसुद्धा पास नाही आहे. आणखीन एक कॅटेगरी याच्यामध्ये असू शकतो की सर पहिला पेपर पास नाही आहे, सेकंड पेपर पास आहे. ठीक आहे, तर अशा परिस्थितीमध्ये अकॉर्डिंग टू their education, ठीक आहे, त्यांचं BA आहे, त्यांचं BSc आहे, त्यांचं MA आहे, त्यांचं MSc आहे की फक्त D.Ed आहे. ठीक आहे, आता हे असल्याच्यानंतर B.Ed हे साहजिकच असतं. ठीक आहे, अकॉर्डिंग टू this classification जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तर त्या ठिकाणी जरीही 97 मार्क असले तर OBC कॅटेगरीमध्ये जर पहिलाच पेपर पास असला त्यांचा आणि जर त्यांचं BA असेल आणि जर समजा या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं हॉरिझॉन्टल आरक्षण नाही आहे तरीसुद्धा त्यांना 97 मार्कवरती विथ इंटरव्ह्यूच्या जागा येऊ शकतात पहिल्या पेपरसाठी, जर नशीब चांगलं असेल तर. NT असेल किंवा VJ असेल तर OBC कॅटेगरीपेक्षा ह्या दोघांना अधिक जास्त चान्सेस आहेत 97 मार्कवरती. ठीक आहे, आता बघा एक गोष्ट आपण लक्षात घेऊयात की ह्या वर्षी कट ऑफ जो आहे तो मागच्या वर्षीपेक्षा 10 मार्कांनी जास्त लागेल.
10 मार्क्सचा फरक पडू शकतो असं मला वाटते. कारण की जे number of students for a particular marks आपण जर कन्सिडर केले तर त्यांची संख्या खूप जास्त आहे आणि म्हणून जरीही त्या ठिकाणी कट ऑफ हा जास्त लागू शकतो, परंतु फार जास्त तफावत येणार नाही, फक्त ती 10 मार्कांची येईल. मग आता आपलं प्राथमिक कर्तव्य काय असायला पाहिजे? पहिलं कर्तव्य आपलं हे करूयात आपण की जास्तीत जास्त जागा येण्यासाठी प्रयत्न करूयात. आपण जोपर्यंत प्रयत्न करणार नाही जास्तीत जास्त जागा येण्यासाठी तोपर्यंत आपलं सिलेक्शन होण्याची शक्यता कमी आहे. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर 10,000 15,000 जागा यायला पाहिजेत तरच आमचं सिलेक्शन होईल, नाही तर मला टेन्शन वगैरे येत आहे. हे बघा, जोपर्यंत आपलं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत काळजी धाकधुकी निश्चितच असते. परंतु काळजी करून किंवा टेन्शन घेऊन मनाची धाकधूक करून जर आपल्याला त्याचा लाभ होत असेल, आपले मार्क्स वाढत असतील तर मग टेन्शन घ्यायला हरकत नाही. परंतु मला असं वाटतं की जो स्कोअर आहे आता तो काही बदलता येणं शक्य नाही. त्यामुळं आपण कितीही मार्क कमी असू द्या, पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करा, त्याची काही फी वगैरे लागत नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवा. मी यापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये डॉक्युमेंट्स कुठले आपल्याला पाहिजे त्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. मी अनेक विद्यार्थ्यांचे फोन कॉल्स घेऊ शकलो, खूप विद्यार्थ्यांचे मेसेजेस मी घेऊ शकलो नाही, त्यांना रिस्पॉन्ड करू शकलो नाही, अनेकांचे कॉल मी उचलू शकलो नाही. याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून माफी मागतो. परंतु आपण जो आमच्यावरती विश्वास टाकत आहात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार देखील मानेल. माझ्या व्हिडिओला लाईक करू नका, चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये <coughs> पडू नका, ते आपल्याला आवश्यक नाही. आवश्यक आहे ते म्हणजे तुमच्यापर्यंत शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये व्यवस्थित खरीखुरी माहिती पाठवावी. खूप खूप धन्यवाद.